विमल भगवान कदम गोपाळपूरला राहते. आई आणि मी जगतोय. वयाच्या 10 वर्षापासून मी काम करते. मंदिरात लोक भरायचे म्हणताना पळून धावून आम्ही इथं काम करतोय. आता अचानक यांनी आम्हाला कामाचं का बंद करावा? आम्हाला सूचना पाहिजे होती घेताना तुम्ही कामाला लागू नका. आमचं पोट त्याच्यावर भरतोय.
फॉर्म भरले,
भाव बघत नाही, बाप मेला नवरा मेला, जगायचं कशावर आम्ही? कशावर जगणार आम्ही सांगा?
लहान लहान लेकर आहेत.
सकाळी 10 रुपये देऊन रिक्षाला 20 रुपये देऊन जातोय आम्ही.
हप्ते
सकाळी 6ला अन्नछत्रात येतोय, रात्री 8ला घरी जातोय. कसं जगणार आम्ही सांगा? दोघीच आम्ही मायलेकी जगतोय. अचानक 10-12 वर्ष होऊन गेले आम्हाला. मग पगार आम्हाला 150 रुपयापासून केलं, 2 महिने फुकाट केलं, पुन्हा 250 रुपये झालं, 300 झालं, आणि आता सूर्यानं वाढवलेलं काय हातात 11,500 येते 4 दिवसाचं आम्हाला काढून. मागणी काय हाय असं आम्हाला चालू द्यावा समितीने आम्हाला.
आमच्यावर अन्याय तेवढा होऊ नये, कुठल्याही व्यक्तीवर होऊ नये अन्याय.
हाय आणि उठसूट ऐका जरा, उठसूट तुम्ही आम्हाला भ्या घालता. आम्ही जर मेलो तर आम्हाला कोण भरून देणार आहे का? भरून देणार आहे का आम्हाला कुणी? तुमच्या आहे का जबाबदारी भरून द्यायची? उद्या माझ्या आईला काय झालं, मी 4ला घरी चहा करून द्याय जाते. आज माझ्या आईला काय झालं तर आहे का तुम्ही कोण जबाबदारी कुणी घेणार आहे का? उद्याच्याला आम्ही घरी बसतो, बसलो नामदेव पायरीला मागून खात. 10-12 वर्ष आम्ही काम केलेलं काय आहे?
बस बस बस.
मंदिर समितीनं रक्षकचा ठेका काढून बीव्हीजीला दिला, त्यामुळं पंढरपुरातील कमीत कमी 250 लोकांवर उपासमारीची वेळ आली आहे. माझं ह्या माध्यमातून सरकारला इशारा आहे, लवकरात लवकर बीव्हीजीनं ही लोकं कामावर घ्यावी, अन्यथा आम्ही बीव्हीजीला इथं पंढरपूरमध्ये काम करू देणार नाही. कायदा सुव्यवस्था बिघडली तर ह्याची सगळी जबाबदारी सरकारची राहील. कारण येणाऱ्या आषाढी वारीमध्ये पंढरपूरची लोकं तुम्ही बेघर करणार असाल तर ह्याचे परिणाम गंभीर होतील, आंदोलन होईल. लवकरात लवकर तो ठेका रद्द करून ह्या लोकांना कामावर घ्यावे, अन्यथा आम्हाला लोकशाही मार्गाने तीव्र आंदोलन करावं लागेल.